नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नमुना सर्वेनुसार केवळ 41 कोटींचा विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा 141 कोटींचा विमा मंजूर झालेला आहे. हा कोणाकोणाला मिळणार आहे हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मधील सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. याबाबत भरपाई मिळावी यासाठी 6,38,000 अर्ज दाखल केले आहेत. यापैकी 30% सॅम्पल सर्वेनुसार विमाधारकांना 41 कोटी 65 लाखांचा विमा परतावा मंजूर झाला आहे. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती उत्पादन आधारित नुकसान भरपाई या दोन घटकांनुसार 110 कोटी रुपयांचा परतावा मंजूर झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नांदेड जिल्ह्यात खरीप हंगामात 2024मध्ये ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात व 1 ते 3 सप्टेंबर या कालावधीत तुफान अतिवृष्टी झाली. यात खरीपातील सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग व ज्वारी या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. याबाबत विमाधारक शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी 6,38,000 दावे दाखल केले होते. परंतु केंद्र सरकारच्या 30 एप्रिल 2024च्या परिपत्रकामुळे या कालावधीत झालेल्या नुकसानीचे वैयक्तिक पंचनामे न करता केवळ 30% सॅम्पल सर्वे करण्यात आले. यानुसार जिल्ह्यातील 6,38,000 अर्जदार शेतकऱ्यांना केवळ 41 कोटी 65 लाखांचा परतावा मंजूर केला आहे. या घटकांअंतर्गत शेतकऱ्यांना अधिक परतावा मिळेल अशी शक्यता असताना कमी भरपाई देऊन केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याची संतप्त भावना व्यक्त होत आहे. दरम्यान सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातील अतिवृष्टीनंतर जिल्ह्यात पुन्हा पावसाने थैमान घातले आहे. यानंतर विमाधारक 1,05,000 अर्जदार शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या दावेदारांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकांअंतर्गत 100 कोटींचा विमा मंजूर केला आहे. तर उत्पादन आधारित नुकसान घटकांअंतर्गत पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान झाल्याचे सिद्ध झालेल्या शेतकऱ्यांना 10 कोटी 85 लाखांचा विमा परतावा मंजूर झाला आहे. जिल्ह्यात विस्तृत स्थानिक नैसर्गिक आपत्ती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती व उत्पादन आधारित नुकसान भरपाई या तीन घटकांनुसार 150 कोटींचा विमा परतावा मंजूर झाला आहे. तर यापूर्वी मिड सीझन ॲडव्हर्सिटी या घटकांतर्गत 285 कोटी मंजूर झाले आहेत. केंद्र शासनाने परिपत्रक शेतकऱ्यांवर अन्याय करणारे आहे. हे परिपत्रक मागे घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी लागू केलेल्या 25% भरपाई घटकानुसार शेतकऱ्यांना विमा मिळावा अशी मागणी प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी लोकसभेत केली होती, परंतु याकडे केंद्राने दुर्लक्ष केले आहे.